स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना अगदी उद्यावर येऊन पोचलेली आहे आणि माझा घटस्थापनेचा व्हिडिओ आला नाही म्हणून अनेक ताईंनी मला कमेंट केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट समजून घ्या, आत्ताशी मी 2-3 साड्या घेतल्या आहेत, त्याच्यावर ब्लाऊज शिवायला टाकलेत की नवरात्रीत मला घालायला मिळावेत आणि ड्रेसवर नवरात्रीचा व्हिडिओ करणं हे मलाच पटत नव्हतं. पण गेल्या वर्षीचा जो घटस्थापनेचा व्हिडिओ आहे अजून, म्हणूनच मी एक 4-5 दिवस झाले जुने व्हिडिओ टाकत होते. तुम्हाला सगळ्यांना वाटलं की मी घरी परत गेले की काय, तर नाही, मी माझ्याच घरात आहे. ते जुने व्हिडिओ मी का टाकत होते तुम्हाला माहिती मिळावी, त्यातल्या तारखा चुकीच्या का दाखवतायत, कारण त्याच्यात मी गेल्या वर्षीचे व्हिडिओ दाखवते आणि आज सुद्धा मी घटस्थापना कशी करावी ती फक्त पूजा तुम्ही बघा, त्यातल्या सांगितलेल्या तारखा या वेगळ्या असतील कारण तो गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे. तुम्ही 2 ऑक्टोबर 3 ऑक्टोबर सॉरी 3 ऑक्टोबर हीच तारीख तुम्हाला धरायची आहे. फक्त घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ तुम्हाला याच्या पुढे बघायला मिळेल, तर तो आवर्जून बघा आणि तशीच घटस्थापना घरच्या घरी करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लक्षात आलंच असेल, आज आहे घटस्थापनेचा व्हिडिओ. 15 ऑक्टोबर पासून आपली घटस्थापना म्हणजे नवरात्रीचा उत्सव चालू होत आहे. अगदी पहिल्यांदा जे घट बसवतायत त्यांनाही जमेल अशी साधी मंत्र स्तोत्र काही नाही, अगदी साधी पूजा तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून ती बघत बघत कोणालाही करायला जमेल. तसं तर घटस्थापना शक्यतो घरातले पुरुषांनी करावी असं म्हटलं जातं, पण आजकाल सगळं युग बदललेलं आहे. पुरुष कामाला जातात, स्त्रिया घरामध्ये हे सगळं काही करतात, दोघंही ऑफिसला जात असतात, त्यामुळे दोघांपैकी कुणीही पटकन करतं आणि आयुष्यामध्ये पुढं जातं. म्हणजे प्रत्येकाला हल्ली काम आहे, धावपळ आहे, त्यामुळे आता हे भेदभाव राहिलेले नाहीत. त्यामुळे मी स्वतः तुम्हाला करून दाखवणार आहे की घरच्या घरी घटस्थापना कशी करावी. सगळ्यात पहिले तुमचे जे प्रश्न आहेत की घटस्थापनेला पूजा वगैरे करायची का नाही, तर त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ करेन. आज आपण सर्वप्रथम घटस्थापनेचा व्हिडिओ बघूया. चला तर मग सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी घटाची तयारी केलेली आहे. इथे एक छोटा पाट तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावर सर्वप्रथम आपण अखंड दिवा लावून घेऊया. खाली अक्षतांचं आसन दिलेलं आहे आणि त्यावर आपला हा अखंड दिवा प्रज्वलित करून घेऊया. परी फॅन बंद कर.
या ठिकाणी आपण सगळ्यात आधी अखंड दिवा लावून घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं काम अखंड दिवा लावण्याचं करायचं. त्यानंतर दिव्याची पूजा करायची. दिव्याची पूजा करताना दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी, ही प्रार्थना करायची. मी ज्योत थोडी मागं घेते. त्यानंतर दिव्याला एक आपण फूल वाहून घेऊया. ही झाली आपली ह्याची पूजा, दिव्याची पूजा करून झाली. यानंतर आपल्याला सगळ्यात आधी गणपती पूजन करायचं आहे. गणपती पूजनासाठी एक तामण मी या ठिकाणी घेतलेला आहे. तामणामध्ये आपल्याला सुपारी घ्यायची आहे गणपती म्हणून. घरातला गणपती घेतला तरी चालेल. आत्ता आमची पूजा झालेली आहे त्यामुळे मी गणपती त्यातला उचलला नाही. ओम गम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गम गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. यानंतर आपण स्वच्छ पुसून घेऊया गणपतीला आणि गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे या ठिकाणी. म्हणजे आपल्या उजव्या हाताला गणपतीची स्थापना तुम्ही विड्याच्या पानावर करून घ्या. विड्याच्या पानावर थोड्या अक्षता ठेवायच्या आणि त्याच्यावर आपल्या गणपती बाप्पा ठेवून घ्यायचे. त्याची हळदी कुंकू फूल वाहून पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू आणि एक फूल असेल तर लाल व्हायचं. त्यानंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्यम समर्पयामी. साध्या भाषेत जरी म्हटलं की हे गणपती बाप्पा मी तुला नैवेद्य दाखवत आहे तरी चालतं. हे बघा, इथं आपली गणपतीची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर घंटीचं पूजन करून घ्यायचं, घंटीचा अभिषेक करून घ्यायचा. म्हणजे घंटीला आपण थोडीशी पाणी घालून घ्यायचं, स्नान घालून घ्यायचं आणि त्यानंतर घंटा या ठिकाणी ठेवायची, घंटेलाही आसन द्यायचं. आपल्या डाव्या हाताला घंटा, आपल्या उजव्या हाताला गणपती आणि आपल्या डाव्या हाताला तेलाचा दिवा अशा पद्धतीनं लावलेला आहे. आपले हात सांगते मी, देवाकडचे नाही, आपले डावे हात. आता घंटीचं पूजन करून घेऊया. हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल, अशी प्रकारे आपली घंटीचं पूजन झालेलं आहे. आता कुलदेवी माता तुमची कोणती आहे, तुमच्याकडे फोटो आहे, टाक आहे. आता आमच्याकडे माझी ही बनशंकरी माता माझ्याकडं ह्याची मूर्ती आहे. आता ती कशी बसवायची तर ती विड्याच्या पानावर अशी बसवायची असते. माझी मूर्ती मोठी आहे त्यामुळं एवढीच बसेल. तुमची जर छोटे छोटे टाक वगैरे असतील तर यामध्ये व्यवस्थित मावेल. तर आपल्याला इथे जागा करून घ्यायची आहे. खाली आधी सगळ्यात अक्षतांचं आसन द्यायचं आहे.
फोटो असेल फोटो ठेवा, टाक असेल टाक ठेवा. या विड्याच्या पानावर सुद्धा पुन्हा अक्षता ठेवायच्या आहेत. 2 विड्याची पानं घेऊ शकता आणि त्याच्यावर आपली ही मूर्ती बसवून घ्यायची आहे. ही याच्या मागं पाहिजे, ॲक्च्युली घटाच्या मागं पाहिजे, पण आपल्या इथं जागेअभावी मी ही थोडीशी साईडला ठेवली आहे. मध्ये ठेवली तरी चालेल, साईडला जागा नसेल ठेवली तरी चालेल. आता आपण कुलदेवीची पूजा करून घेऊया. कुलदेवीला अभिषेक मी पूजा करताना सकाळी घातलेला आहे, त्यामुळे आत्ता तुम्हाला दाखवला नाही. अभिषेक घालून घ्यायचा. श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः किंवा श्री बनशंकरी देवता नमो नमः. तुमच्या ज्या देवीचा मंत्र असेल तो मंत्र म्हणून कुलदेवीचा अभिषेक करायचा. चंदन, हळद आणि कुंकू लावायचं, थोडंसं अत्तर लावायचं. अत्तर लावल्यानंतर आपल्याला फूल वाहून घ्यायचं आहे. कुलदेवीला नमस्कार करायचा. धूप दीप आपण लावलेलाच आहे, उदबत्ती लावलेली आहे. त्यानंतर आता घटाच्या पूजेला सुरुवात करूया. आता आमच्याकडे घटाला अशी मातीची ताटली किंवा पत्रावळी असते. तुमच्याकडे जे काही पद्धत आहे, कुणाकुणाकडे टोपली असते तर टोपली ठेवली तरी चालेल. तुमच्या पद्धती मोडू नका, जी तुमच्या इकडे पद्धत आहे तेच करा. आता ही कालच आम्ही चांगली शेतातली काळी माती घेऊन आलेलो आहोत. खूप सुंदर अशी माती आहे. शक्यतो जास्त घालायची म्हणजे धान्य उगवायला सोपं पडतं. आत्ता मी एवढंच घालून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला या घटाच्या ताटलीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी पाणी शिंपडायचं, म्हणजे शुद्ध शुद्ध करण्यासाठी शुद्धोदकम समर्पयामी म्हणत तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. या मातीमध्ये सुद्धा पाणी शिंपडून घ्यायचं. भावना शुद्ध ठेवायची की आपण हे शुद्धतेनं सगळं करत आहोत. त्यानंतर या घटाच्या ताटलीला हळदी कुंकू लावून घ्या. तुमच्याकडे पत्रावळी, टोपली जे काही असेल त्याला हळदी कुंकू लावून घ्या. आतमध्ये थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्या आणि त्यानंतर सप्तधान्य टाकून घ्यायचं आहे. घरातले गहू तांदूळ टाकले तरीही चालतात, मोहरी अशा प्रकारचं धान्य टाकलं तरीही चालतं. आता बघा, यामध्ये मी सप्तधान्य टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, असं रोज फक्त शिंपडायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. त्यानंतर घट. आता हा आमच्याकडचा घट आहे, याला स्वस्तिक वगैरे काढून घेऊया आपण. घटामध्ये पाणी भरलेलं आहे. 1 रुपयाचं नाणं टाकत आहे, सॉरी सुपारी, 1 रुपयाचं नाणं, अक्षता आणि एक फूल अशा पद्धतीनं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि यानंतर विड्याची पानं. आता ह्याला मी स्वस्तिक काढून घेते. ह्याच्यावर खरं ऑलरेडी आहे तरीही मी काढून घेते. आणि रेषा.
आता हा याच्या मधोमध हलणार नाही असा, कारण आपल्याला हे 9 दिवस ठेवायचं आहे. व्यवस्थित जागा करून, अशी जागा करून एकदाच बसवून घ्यायचं, आपल्याला हे पुन्हा हलवायचं नाही, लक्षात घ्या. त्यानंतर विड्याची पानं याला आपल्याकडं आहेत तेवढी, किंवा आंब्याची पानं तुम्हाला वाहून घ्यायची आहेत, घालून घ्यायची आहेत. विड्याच्या पानांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं. या कलशाची सुद्धा पूजा करून घ्यायची. हळद, कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं. यामध्ये विड्याची पानं अशी घालून घ्यायची. सप्तधान्य आपण घातलेलं आहे. फुलं वाहून घ्यायची. जास्त गर्दी इथं करायची नाही, कारण धन उगवण्यासाठी त्रास होतो. त्यानंतर नारळ, त्यानंतर नारळ ठेवून घ्यायचा. हा नारळ थोडा मोठा आहे पण बसलाय व्यवस्थित घटामध्ये. आता काही ठिकाणी नारळाला इथं मुखवटा लावण्यात येतो, जसं आपल्या मार्गशीर्षात लावण्यात येतो, पण आमच्याकडे ती पद्धत नाही आहे. मार्गशीर्षमध्येच फक्त आम्ही लावतो. आत्ता फक्त आणि फक्त आम्ही नारळच ठेवतो. आमच्याकडे ॲक्च्युली नारळ पण नसतो, त्याच्यावर एक वाटी असते, पण सगळ्यांकडची पद्धत म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आमच्याकडे त्याच्यावर एक मातीची वाटी ठेवली जाते. आता ह्याला तुम्ही हळद कुंकू लावून रूप देऊ शकता देवीचं. हे बघा अशा पद्धतीनं हे दोन डोळे, मोठं असं कुंकू लावून घेऊयात, हळद लावून घेऊयात. ह्याला तुम्ही नथ घालू शकता, मंगळसूत्र घालू शकता. जसा जशा तुमच्याकडे पद्धती आहेत तसं तसं तुम्ही करू शकता. आमच्याकडे अशी साधी पद्धत आहे, मी साध्या पद्धतीनं केलेलं आहे. आता याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर याला तुमच्याकडे जे काही असेल गजरा वेणी उपलब्ध ते तुम्ही याला वाहून घ्यायचं, म्हणजे घालून घ्यायचं. ही आपल्याकडे देवी असते, सूक्ष्म रूपात देवी या दिवसात आपल्याकडे वास करते, त्यामुळे याचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे याची काळजी घ्यायची. आपल्याला काही सजावट करावीशी वाटली करून घ्या. धान्य उगवेपर्यंतच आपल्याला हे करता येतं, नंतर नाही. त्यामुळे मी आत्ता अगदी थोडंसंच करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आता घटाला नमस्कार करायचा आणि साधी अशी प्रार्थना करायची. आता या सगळ्याच्या आधी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की घटस्थापना करण्याच्या आधी संकल्प करून घ्यायचा, तर तो कसा करायचा हे तुम्हाला सांगते. हे सगळे विधी करण्याच्या आधी संकल्प करून घ्यायचा, ते सगळं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. हातामध्ये पाणी घ्यायचं, तरी पण तुम्हाला दाखवते मी.
हातामध्ये आपल्या पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं आणि थोड्याशा अक्षता घ्यायच्या आणि तुमचं नाव, आता समजा माझं नाव आहे सुनेत्रा, सुनेत्रा देशपांडे, गोत्र कृष्णात्रय आणि आजचा वार दिनांक त्या दिवशी जे काही असेल ते तुम्हाला त्या दिवशीचं नाव दिनांक घ्यायचा आहे. आणि मी ही कुलदेवीची सेवा 9 दिवस करणार आहे. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल तर तो संकल्प सुद्धा यातच करायचा की मी दुर्गा सप्तशतीचे 5, 9, 14 पाठ करणार आहे. तर हे देवी माते, हे कुलदेवी माता माझ्याकडून ते व्यवस्थित करून घे. चूक भूल जे काही होईल ते तू स्वतःचं मूल समजून माझी माफ कर. मला जेवढी जमेल तितकी सेवा मी करेन आणि अखंड दिवा लावून तुझ्यासमोर कायम तेवत ठेवेन 9 दिवस. हा संकल्प करायचा. हे पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आणि हात धुवायचा. हा झाला संकल्प करणं. तर सगळ्या या विधीच्या आधी तुम्हाला ते करायचं आहे आठवणीनं, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आत्ता हा जो तुम्हाला घटस्थापनेचा विधी दाखवला तो अत्यंत साधा आणि सिंपल दाखवला. आता राहिलेली आहे फक्त माळ घालायची. तुमच्या इकडे कुठली पद्धत आहे त्याप्रमाणे माळ घाला. काही ठिकाणी पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते, तर काही ठिकाणी ह्याची फुलांची माळ असते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, आपापल्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. तर ही माळ मी घालून घेते. अशा पद्धतीनं घटावर माळ आली पाहिजे ती. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे. आता या ज्या माळा आहेत या 9 दिवस तुम्हाला काढायच्या नाहीत. एकावर एक दुसरी अशी माळ तुम्हाला स्थापित करायची आहे, एकावर एक. आता ह्याच्यानंतर दुसरी माळ, आता त्याचा व्हिडिओ वेगळा येईल. आणि शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी या ठिकाणी दूध साखरचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तुम्हाला माझी ही साधी सिंपल पूजा कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, घटस्थापनेच्या माळा, नैवेद्य ह्याचा व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईन. हे बघा, अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. कलावा बांधून घेतलेला आहे, तुमच्याकडे असेल तर अवश्य बांधा. याची छोटीशी सजावट केलेली आहे, सजावट ही ऑप्शनल आहे. हा आपला अखंड दिवा. घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे काय वेगळी पद्धत असेल तर तेही सांगा. आमच्याकडे फक्त मुखवटा वगैरे नसतो, तो मार्गशीर्ष महिन्यातच असतो. आणि तुमच्याकडे असेल ती पद्धत तर अवश्य करा. शेवटी हौसेला मोल नाही, कितीही करू शकतो आपण, काहीही करू शकतो. तर या 9 दिवसात अशी सेवा करायची आहे. हे सगळं झाल्यावर दुर्गे दुर्घट भारीची आरती, मग गणपतीची आणि दुर्गे दुर्घट भारीची आरती करायची आहे. रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ आरती, तुपाचा दिवा, कापूर आरती हे झालं पाहिजे, लक्षात ठेवा.
नैवेद्य सुद्धा जे जे सांगेन त्या त्याप्रमाणे लहान लहान नैवेद्य असतात, फार काही ते मोठे किंवा महागडे नैवेद्य नसतात, तेही तुम्ही करा. आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो, त्यामुळे घरातलं वातावरण आनंदमयी, सुखकर, साधं आणि एकदम स्वच्छ असं ठेवा. घरामध्ये नॉनव्हेज, अंडी या प्रकारचा आहार या दिवसात घेऊ नका. मद्यपान, मांसाहारापासून लांब राहा. सगळ्यात जास्त माणूस बनून चांगलं राहा, एकमेकाशी चांगलं राहा, आनंदानं राहा, एकोप्यानं राहा. देवाचं करल तितकं कमी असतं, पण खरा देव असतो तो माणसामध्ये असतो. त्यामुळं एकमेकाला दुखवून, घरातल्याच एकमेकाला दुखवून जर तुम्ही देवापुढे हात जोडून बसाल तर ते सर्व काही व्यर्थ आहे. त्यामुळे देवी माता स्वतः आपल्या घरात येऊन आपली 9 दिवस परीक्षा घेत असते. त्यामुळे चांगलं राहा, आनंदानं राहा, अपेक्षा कमी ठेवा. श्री स्वामी समर्थ.